बोलताना भान ठेवा, तुमच्यामुळे सरकारची बदनामी होते. सतत चुका करता, कितीदा चुकणार आणि कितीदा माफ करणार, असे म्हणत Ajit Pawar यांनी Manikrao Kokate यांचे कान टोचले आहेत. आज सकाळी कृषीमंत्री Manikrao Kokate यांनी मंत्रालयात उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची भेट घेतली. यावेळी Ajit Pawar यांनी कोकाटे यांना वादग्रस्त वक्तव्यावरून झापले. Ajit Pawar यांनी यावेळी कोकाटे यांच्या राजीनाम्याचे संकेत देण्यात आले. वादग्रस्त वक्तव्य आणि अधिवेशनात रमी खेळणारे कृषी मंत्री Manikrao Kokate यांच्यावर विरोधकांकडून धारेवर धरले जात आहे. आज मंत्रालयात कोकाटे यांनी Ajit Pawar यांची भेट घेतली. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये दीर्घ चर्चा झाली. यावेळी Ajit Pawar यांनी कोकाटे यांना चांगलंच झापले. यावेळी Ajit Pawar यांनी कोकाटे यांना चांगलंच झापलंय. तुमच्यामुळे सरकारची बदनामी होते, बोलताना भान ठेवा, तुम्हाला किती वेळा माफ करायचे, असे Ajit Pawar यांनी कोकाटे यांना सांगितले. दरम्यान Manikrao Kokate यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून करण्यात येत आहे. रमी प्रकरणावरून स्पष्टीकरण देताना Manikrao Kokate यांनी सरकार भिकारी असल्याचे वक्तव्य करत वाद ओढावून घेतला होता. त्यामुळे सरकारवर टीका झाली होती. त्यामुळे कोकाटे यांच्याकडून मंत्रिपदाचा राजीनामा घेतला जाणार का, या चर्चेने जोर धरला होता. आता Ajit Pawar यांनी कोकाटे यांना झापत यामध्ये भर घातली आहे. Manikrao Kokate यांना अभय मिळण्याची शक्यता कमीच आहे. मागील सहा महिन्यात Manikrao कोकाटेंमुळे सरकार पाच ते सहा वेळा वादात अडकले आहे. त्यामुळे त्यांचं मंत्रिपद जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. अजित पवारांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आणि मंत्र्यांसाठी डिनर पार्टीचे आयोजन करण्यात आले आहे. या डिनर पार्टीवरून Rohit pawar यांनी टीकेचा बाण सोडलाय. हॉटेलमध्ये डिनर पार्टी असेल तर हा कोकाटेंचा सेंड ऑफ असेल, असा टोला Rohit pawar यांनी लगावलाय. महायुती पुन्हा एकदा सत्तेत आल्यानंतर अवघ्या चार महिन्यात पहिली विकेट पडली होती. धनंजय मुंडे यांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. त्यानंतर वर्षभराच्या आतमध्ये आणखी पाच मंत्री विरोधकांच्या हिटलिस्टवर आहेत. त्यामध्ये Manikrao Kokate यांचे नाव आघाडीवर आहे. आज Ajit Pawar स्नेहभोजनाच्या कार्यक्रमावेळी कृषी मंत्री कोकाटेंना नारळ देणार की अभय देणार, याकडे राज्याचं लक्ष लागलंय. दरम्यान या सर्व प्रकरणावर तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.